मराठ्यांचा तो इतिहास ज्यांचं नाव ऐकलं की छाती फुगते. हा इतिहास नाही रे, नाक कापलं बाजीप्रभूंची हिंमत, पावनखिंडीची गोष्ट.
ते
हो र, आपण हारलो, सगळ्यांना धूळ चारली, समुद्रावरही मराठ्यांचा दबदबा. पाचवी गोष्ट, मराठ्यांची युनिटी. या नावातच आग आहे. इतिहासाला आकार देणारी माणसं. जय शिवराय भाऊ लोकांनो, मी तुमचा लाडका मित्र Trishul Patil आणि स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलवर. आज काय घेऊन आलोय? मराठ्यांचा तो इतिहास ज्यांचं नाव ऐकलं की छाती फुगते. पाच गोष्टी ज्या प्रत्येक मराठ्याला माहीत हव्यात आणि मराठा नसाल तरीही ऐकायला हव्यात. चॅनलवर नवीन असाल तर ताबडतोब सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. का? कारण हा इतिहास नाही रे, हा आहे मराठ्यांचा DNA. चला सुरू करूया. मराठे म्हणजे काय? लढवय्ये मावळे आणि इतिहासाला आकार देणारी माणसं. आता बघा, या पाच गोष्टी एक एक करून सांगतो. पहिली गोष्ट, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य. शिवाजी महाराज या नावातच आग आहे. 1630 ला जन्मले आणि मुघलांचं नाक कापलं. काय केलं? स्वराज्य उभं केलं. 1674 ला रायगडावर राज्याभिषेक झाला. हा दिवस म्हणजे मराठ्यांचा सूर्य उगवला. एक गड नाही, दोन नाही, तर 350 गड जिंकले. आग्रा असो की सुरत, औरंगजेबाला घाम फोडला. पण खरी गंमत काय, हे फक्त राजा नव्हते, शेतकऱ्यांचा मुलगा, आपल्या मातीचं स्वप्न बघणारा माणूस. म्हणून आजही त्यांचं नाव घेतलं की अंगावर काटा येतो. दुसरी गोष्ट, बाजीप्रभूंची हिंमत. आता ऐका पावनखिंडीची गोष्ट. 1660 साली छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्यावर अडकले. सिद्धी जोहरनं घेरलं होतं, पण बाजीप्रभू म्हणाले, महाराज तुम्ही निघा, मी थोपवतो. 300 मावळ्यासह हजारो सैन्याला भिडले. तलवारी डोक्यावर पडत होता, रक्ताचा पाऊस पडला, पण बाजी मागे हटले का? नाही. तोफेचा आवाज ऐकूनच मग त्यांनी प्राण सोडले. म्हणजे महाराज सुरक्षित पोहोचले हे खात्री करूनच. घोडखिंडीचं नाव झालं पावनखिंड. हा आहे मराठ्यांच्या बलिदानाचा रुतबा. तिसरी गोष्ट, पानिपतची लढाई. 1761 ची पानिपतची लढाई. हो र, आपण हारलो, पण मराठ्यांनी काय दाखवलं? हिम्मत. सदाशिवराव भाऊ आणि विश्वासराव 1 लाख सैन्य घेऊन अहमद शाह अब्दालीला भिडले. थंडी, भूक आणि शत्रूंची फौज सगळं सहन केलं. शेवटी हार झाली, पण मराठ्यांचं नाव झालं अमर. का लढले? स्वराज्यासाठी, आपल्या मातीच्या मानासाठी. ही लढाई म्हणजे मराठ्यांची जिद्द. हरलो तरी हार मानली नाही. चौथी गोष्ट, मराठ्यांचा दबदबा. आता पेशव्यांचा जमाना. बाजीराव पेशवे हा माणूस म्हणजे वीज. 40 लढाया लढला, पण एकही हरला नाही. हा रेकॉर्ड कोण तोडणार? 1737 ला दिल्लीवर चढाई केली, मुघलांचे पाय लटपटले. निजाम असो की पोर्तुगीज, सगळ्यांना धूळ चारली. मराठ्यांचा झेंडा दिल्लीच्या तख्तापर्यंत गेला आणि मराठ्यांचं नौदल सालाबाद पिराची खाडी जिंकली. समुद्रावरही मराठ्यांचा दबदबा. हेच आहे आपलं साम्राज्य भाव. पाचवी गोष्ट, मराठ्यांची युनिटी, मराठ्यांची खरी ताकद काय? एकी. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे एकत्र केले, साम्राज्य वाढवलं आणि आजही जरांगे पाटील यांच्यासारखे नेते दाखवतात, मराठे एकवटले की कोणीही थांबू शकत नाही. अंतरवलीत 15,000 मराठा सेवक एका हाकेवर आले. हा इतिहास नाही का? गावागावातली माणसं, शेतकरी, मावळे एकत्र आले आणि इतिहास रचला. ही आहे आपली ताकद आणि हेच आहे आपला DNA. ह्या आहेत मराठ्यांच्या इतिहासातल्या 5 गोष्टी. अरे बापरे, ऐकून अंगावर काटा आला का? तुम्हाला सर्वात जास्त कोणती गोष्ट आवडली? छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य की बाजींची हिंमत? खाली कमेंट करा. आपला हा इतिहास इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल दाबा. त्रिशूल म्हणजे मराठ्यांचा अभिमान. भेटू पुढच्या व्हिडिओसह. जय शिवराय, जय महाराष्ट्र.